नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. वारंवार तुम्ही गरम पाणी पिताय का? गरम पाणी पिल्याने फायदा होतो की तोटा होतो, अवश्य जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विषाणूंपासून संरक्षण करण्यासाठी सर्व प्रकारचे घरगुती उपाय अवलंबले जात आहे, परंतु कोणत्याही गोष्टीचा अति केल्याने त्यापासून नुकसान संभवते. परंतु जास्त प्रमाणामध्ये गरम पाण्याचे सेवन केल्याने तोटे संभवतात. हे शरीराच्या विविध अवयवांवर तसेच आरोग्यासाठी देखील हानिकारक आहे. पहिली गोष्ट म्हणजे छाले होणे. बऱ्याचदा लोकांना असे वाटते की जास्त गरम पाणी प्यायल्याने आपल्याला कोरोना होणार नाही किंवा इतर अनेक आजार होणार नाही, तसेच अतिरिक्त चरबी देखील कमी होईल, तर असे काही नाही. आहारतज्ज्ञ डॉक्टर नेहमीच सांगत असतात की कोमट पाणी पिणे योग्य आहे, पण कोमट पाणी पिल्यामुळे पोटामध्ये जळजळ होते. शरीरात असलेले टिश्यू म्हणजेच ऊतकं अतिशय नाजूक असतात, ज्यामुळे जास्त गरम पाणी पिऊन छाले होतात. दुसरं म्हणजे रक्तदाबाचा धोका. जास्त गरम पाणी प्यायल्यामुळे रक्तावर देखील परिणाम होतो, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण त्वरित वाढते आणि रक्तदाब जास्त होऊ लागतो. याचा परिणाम हृदयावर देखील होतो. तिसरं म्हणजे डोकेदुखी. कोरोनाची भीती इतकी जास्त बनली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त प्रमाणामध्ये होऊ लागल्या आहेत. म्हणून सकाळी फक्त एकदा कोमट पाणी प्या. वारंवार गरम पाणी पिल्याने डोकेदुखी होते, मेंदूच्या नसांवर सूज येते. निद्रानाश. रात्री देखील गरम पाणी प्यायल्यावर शौचालयाची समस्या उद्भवू शकते. प्रत्येक वेळी टॉयलेटला जावे लागू शकते. यामुळे आपली झोप देखील अपूर्ण होऊ शकते. पाचवं म्हणजे किडनीला नुकसान संभवते. किडनीमध्ये एक विशेष प्रकारची कॅपिलरी सिस्टीम असते, जे शरीरातील अतिरिक्त पाणी आणि विषारी पदार्थ काढून टाकते. जास्त गरम पाणी प्यायल्यामुळे आपल्या किडनीवर प्रभाव पडतो. यामुळे किडनीच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो.